पश्चिम खानदेश भिल्ल सेवा मंडळ संचलित सांगवी येथील प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेत 76वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमात ध्वज फडकवण्याचा मान सांगवी गावातील प्रतिष्ठित नागरिक, उद्योगपती तथा पत्रकार अशोकजी शर्मा यांना देण्यात आला होता. मान्यवरांच्या हस्ते पूजन करून रीतसर सकाळी 7:30 वाजता शालेय प्रांगणात ध्वज फडकवला गेला व रॅली काढण्यात आली. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून सांगवी गटाचे विद्यमान जिल्हा परिषद सदस्य योगेश बादल, सांगवी गावातील लोकनियुक्त सरपंच गणेलाल दादा पावरा, उपसरपंच अरुणाबाई कोळी, विकास सोसायटीचे चेअरमन अशोक भाऊ गायकवाड, तसेच शिरपूर तालुका सरपंच संघटनेचे अध्यक्ष भास्करभाऊ बोरसे, सर्व ग्रामपंचायत सदस्य तसे ग्रामस्थ उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते ध्वज फडकवल्यानंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी होऊन आपल्या कलांचे व गुणांचे सादरीकरण केले. मान्यवरांनी विद्यार्थ्यांना भरभरून बक्षिसे देऊन कौतुक केले. 76वा प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने सांगवी आश्रमशाळेत विविध प्रकारच्या कवायती घेण्यात आल्या. लेझिम, डंबेल्स आणि रिंग्स यासारख्या प्रकारांमध्ये विद्यार्थ्यांनी सहभागी होऊन सुरेख प्रदर्शन केले. शासकीय परिपत्रकान्वये चित्रकला स्पर्धा, खेळ स्पर्धा घेण्यात आल्या. चित्रकला स्पर्धेत इयत्ता पहिली ते दहावीच्या जवळपास 85 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. शाळेतील शिक्षकांनी चित्रकला परीक्षेचे पर्यवेक्षण केले. खेळ स्पर्धांमध्ये व्हॉलीबॉल इव्हेंट घेण्यात आला. त्यात इयत्ता नववी व दहावीच्या संघामधील चुरशीच्या लढतीत दहावीच्या संघाने विजय मिळवला. विजयी संघासोबत शिक्षकांच्या संघाने जोरदार लढत देण्याचा प्रयत्न केला, परंतु दहावीचा संघ अजेय ठरला. कार्यक्रमात शेवटी गुणगौरव सोहळा संपन्न झाला. वर्षभरात विविध शालेय स्पर्धांमध्ये विजयी झालेल्या विद्यार्थ्यांना बक्षिसे देण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माध्यमिक शिक्षक मनोहर वाल्हे, अनिल गावित यांनी केले. बक्षीस वितरण संचालन शिवदास वसावे, जयंत पाटील यांनी, तर आभार प्रदर्शन प्राथमिक मुख्याध्यापक कल्पेश मावची सरां यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी माध्यमिक मुख्याध्यापक व्ही. एच. चौधरी सरांच्या मार्गदर्शनात सुहास पाटील, रवींद्र विसावे, अर्जुन गवळे, विजय ब्राह्मणे, योगिता वळवी, नीता देसले, महेश सोनी, मनीषा सोलंकी, मनोज त्रिकाळ, रमेश बंजारा व सर्व चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम गीताने करण्यात आली. सांगवीहून मीडिया प्रतिनिधी किशन दळवी, Chhupa Rustam.
टाळ्यांचा प्रतिसाद द्यायचा हळूहळू.
भारत माता की.